नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इलेक्ट्रिक शॉक लागून पेंटरचा मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील सागर आनंदा शिंदे, वय वर्ष 30. सागर आपल्या साथीदारासमवेत घुणकी येथे सचिन सिंद यांच्या घरी नवीन घराचे पेंटिंग काम करण्यासाठी गेले होते. आज सकाळी 11च्या सुमारास टेरेसवर रोलिंगच्या साहाय्याने रंगकाम करीत असताना अचानक इलेक्ट्रिक वायरचा शॉक लागल्याने 108 रुग्णवाहिकेतून बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वी मयत. हा प्रकार रविवारी 22 जून रोजी सकाळी 11च्या सुमारास घडला. या घटनेची नोंदणी CPR police चौकीत झाली आहे. त्यात पश्चात पत्नी, एक मुलगा व एक मुलगी आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.